News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संपत बारस्कर यांचा धडाकेबाज पुढाकार, मोफत नेत्र शिबिरातून जनतेस दिलासा. नेत्र शस्त्रक्रिया मोहिमेत संपत बारस्करांचा ठसा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नेत्र तपासणी, शस्त्रक्रिया व मोफत चष्मे वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमातून गरजूंना नवी जीवनदृष्टी देण्याचे काम झाले. यावेळी आमदार संग्राम जगताप, शहराध्यक्ष संपत बारस्कर, डॉक्टर सागर बोरुडे, मीनाताई चव्हाण, बाळासाहेब पवार, अंजली आव्हाड, गिरीश जगताप, अमित खामकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. धकाधकीच्या जीवनात आरोग्याकडे दुर्लक्ष होते. अशा मोफत शिबिरातून खरी रुग्णसेवा होते, असे मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केले. बारस्कर म्हणाले, अजितदादा सकाळपासून रात्रीपर्यंत जनतेच्या सेवेत असतात. आम्हीही त्यांच्या आदर्शाने समाजकार्य करत आहोत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य संपत दादाजी बारस्कर यांच्या माध्यमातून अहिल्यानगर शहराच्या विविध भागांमध्ये सगळेच चांगले चांगले उपक्रम, लोकहिताचे उपक्रम आज आयोजित करण्यात आले आहेत. आणि त्याच्याकरता आज प्राथमिक स्वरूपामध्ये एक उद्घाटन सोहळा की मोतीबिंदू तपासणी, शस्त्रक्रिया व मोफत हे सर्व सुविधा त्यांनी आज अजितदादांच्या वाढदिवसानिमित्तानं उपलब्ध केली आहे. त्याचप्रकारे ज्याला चष्मा लागेल त्याला चष्मा देखील मोफत वाटपचा कार्यक्रम आज त्यांनी संपतदादांनी आयोजित केला आहे. तर मी मनापासून अजितदादांना आपल्या सर्व आमच्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीनं मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो व त्यांचं असंच त्यांना उरोग निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो अशी मी प्रार्थना करतो आणि त्यांच्या हातून अशीच महाराष्ट्र राज्याची आणि देशहिताचं कार्य असंच घडत राहावं, त्याला हे संपूर्ण कार्य करण्याकरता त्यांना प्रभू रामचंद्रांनी अधिकचं बळ द्यावं.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज प्रभागातील व शहरातील नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिर, मोफत चष्मा वाटप आणि मोफत मोतीबिंदू ऑपरेशन याचं शिबिर हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आयोजित करण्यात आलं होतं. आणि या शिबिराचं उद्घाटन या शहराचे लोकप्रिय आमदार आदरणीय संग्रामभाई जगताप यांच्या हस्ते झालं आणि या शिबिराचा मोठ्या संख्येने लोकांनी लाभ घेतला आहे, याचं समाधान या ठिकाणी वाटतंय. आणि संपूर्ण शहरामध्येच अहिल्यानगरमध्ये आज अजितदादांचा वाढदिवस आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आमदार संग्रामभाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली सर्व सामाजिक जे कार्यक्रम असेल त्याद्वारेच आपण साजरा करतोय, जेणेकरून येणाऱ्या तरुण पिढीला किंवा कोणाचा जर लोकप्रतिनिधीचा किंवा कोणाचा वाढदिवस असला तर आपला वाढदिवस आपण हा सामाजिक हेतू जोपासून आणि लोकांना काहीतरी त्याचा सदकारण सदुपयोग व्हावा अशा याच्यातून व्हावा, असे एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका म्हणून हा मी संपूर्ण वाढदिवस अजितदादांचा सामाजिकरित्या साजरा केला आहे. कारण की त्यांचं आपण जर जीवन पाहिलं तर सकाळी सात वाजल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत ते फक्त समाजासाठी काम करतात आणि अशा लोकप्रिय नेत्याचा वाढदिवस हा समाजोपयोगी कारणानेच होतोय याचा आम्हाला आनंद आहे. आणि मी यानिमित्त माननीय आम-, माननीय नामदार या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.